मराठा समाजालाही सांगतो, जर एखाद्या गावात किंवा रस्त्यानं चालताना व्यवस्था नाही झाली तर आपण ज्या तुकडीत आपल्याला नेमून दिले, याच्यासाठी तुकड्या नेमून दिल्या की कुठं काही नसल झाले एखाद्या गावात व्यवस्था, तर आपल्या वाहनामध्ये आपण सगळं सोबत घेतलेलं आहे. वाहन उभा करायचे, त्याच वाहनाच्या ठिकाणी स्वयंपाक करायचा आहे, आपण तिथं जेवण करायचे, जेवण झाले की परत निघाले. जे वाहन आहे आपलं, शक्यतो त्याला घर बनवा, म्हणजे थंडीचं पावसाचं टेन्शन आहे, शक्यतो त्याला घरच बनवा की आपल्या घरासारखं पॅक बंद सगळं. उघडलं, पाऊस आला तर आतमध्ये गेलो, थंडी वाजली तर आतमध्ये गेलो, उघडलं, बाहेर आलो, चालायला लागलो. आपल्या तुकडीतच आपले वाहनं ठेवा, माणसं पुढे चालतील, मागं वाहनं ठेवा. कारण वाहनं जर पुढे गेले तर तुकडीतल्या माणसाला जर भूक लागली, चहा प्यायचा, नाश्ता करायचा, त्याने करायचा कसा? आपण आपल्या तुकडीत माणसं पुढे चालतील, मागं वाहनं चालू द्या. जागेवर तुम्हाला थांबता येईल, तुमचा स्वयंपाक करता येईल, तुम्हाला जेवण करता येईल एखाद्या गावात नसेल तर. त्यामुळं सगळ्या वस्तूंशी सज्ज राहा. महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्या माणसानं येताना जरी रस्त्यात कुठं काय नाही मिळत तर आपणच सज्ज राहा. शक्यतो माझा एक असा अंदाज आहे, अंतरवालीपासून मुंबईपर्यंत जाऊस तर शक्यतो आपल्याला काहीच करण्याची वेळ येणार नाही, म्हणजे नाश्त्याची नाही जेवणाची नाही, शक्यतो असं दिसतंय. गावागावातले शेजारचे शेकडो गावं एकत्र येऊन ते रस्त्यात व्यवस्था करणार आहेत अशी मला माहिती मिळालेली. त्यामुळं आपण जे धान्य, जे गोष्टी घेतोय, जे जेवायसाठी साहित्य घेतोय, हे आपल्याला मुंबईत गेल्यावरच उघडावं लागणार आहे.